V N R पेरूबद्दल माहिती पाहणार आहोत. मंडळी, हे पीक साधारणतः शेतकऱ्यांना श्रीमंत करणारं पीक आहे. याबद्दलची सविस्तर माहिती आपण एक्सपर्टकडून घेऊया, जेणेकरून शेतकऱ्यांना त्याचा निश्चित फायदा होईल. जे काय शेतकरी दुष्काळी पट्ट्यामध्ये आहेत किंवा ज्यांना कमी क्षेत्र आहे, कमी पाणी आहे, ते सुद्धा शेतकरी या पिकाची लागवड करून चांगले उत्पन्न घेऊ शकणार आहेत. तर चला यांच्याकडून माहिती घेऊया. नमस्कार सर, आपला परिचय.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव निखिल रणनवरे. माझं एज्युकेशन झालं आहे B S agriculture M B A. आज मी तुम्हाला व्ही एन आर पेरू, जगातील सर्वात साईज होणारा पेरू व्ही एन आर पेरू या पेरूच्या फळाबद्दल मी माहिती देणार आहोत.
ठीक आहे सर, सध्या मार्केटमध्ये पेरूच्या अनेक व्हरायटी आहेत, परंतु शेतकऱ्यांसाठी कोणत्या उपयुक्त व्हरायटी आहेत किंवा शेतकऱ्यांनी कोणत्या व्हरायटीची लागवड करावी?
शेतकऱ्यांनी जर नवीन पेरू लागवडीचा विचार करत असतील तर त्या शेतकऱ्यांनी तैवान पिंक, जारवी रेड आणि व्ही एन आर ह्या सुधारित जातीची लागवडीचे लागवड कराव्यात. आणि ह्या पेरूंना फळांना साईज तीनशे ग्रॅमपासून एक किलोपर्यंत जाते. त्याचं मार्केट टिकवण क्षमता, ह्या पेरूची टिकवण क्षमता साधारणतः तुम्हाला आठ ते दहा दिवसापर्यंत आहे. तुम्हाला पुण्याला, मुंबईला किंवा एक्सपोर्टसाठी एक्सपोर्टसाठी ह्या व्हरायटी जास्त मार्केटमध्ये डिमांड आहे, त्यामुळे ह्याला चांगले मार्केट रेट पण आहेत. त्यामुळे तुम्ही V N R, Taiwan pink आणि जारवी रेड ह्या व्हरायटीचा लागवडीसाठी विचार करावा.
जर लागवड करायचीच असेल तर साधारणतः लागवडीचे अंतर हे योग्य कोणते आहे?
शेतकऱ्यांनी लागवड करताना दोन्ही ओळीतील अंतर दर सा दहा फूट ठेवावं आणि दोन्ही रोपातील अंतर सात फूट ठेवावं. दहा बाय सातवरती शेतकऱ्यांचा साधारणतः सातशे पंचवीस एकरी सातशे पंचवीस रोपं लागतील, यानुसार लागवड करावी.
एकरी रोपांची किती संख्या लागेल असं म्हणजे?
एकरी रोपाची संख्या सातशे पंचवीस.
सातशे पंचवीस. आता या पिकाची लागवड करण्यासाठी साधारणतः जमीन कशी असावी?
जमीन शेतकऱ्यांनी बिना माती परीक्षणाची पेरूची शेती करू नये, कारण की आठ टक्क्याच्यावर जर चुनखडीचं प्रमाण जर गेलं त्या जमिनीमध्ये तर तिथं पेरूला जरा उत्पादन घ्यायला प्रॉब्लेम येतात किंवा उत्पादन पिवळसर प्लॉट पडतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी अगोदर माती परीक्षण करून घ्यावं आणि शक्यतो मुरमाड, माळरान अशी जमीन असेल किंवा हलक्या प्रती जमीन असेल तरी योग्य राहते उत्पादन घेण्यासाठी.
सध्या आपण व्ही एन आर पेरूच्या लागवड केलेल्या प्लॉटमध्ये आहोत, तर त्याबद्दल माहिती द्या.
हा जो माझ्या हातामध्ये तुम्हाला जे पेरू दिसतात हा व्ही एन आर जातीचा पेरू आहे. ह्या फळांना तर तुम्ही बघितलं तर हे तीनशे ग्रॅम तीनशे ग्रॅम ते एक किलोपर्यंत साईज होती ह्या फळांची. ह्या फळामध्ये जर कट केला तर आतून बियांचं प्रमाण एकदम कमी राहतं, ह्याला गाराचं प्रमाण जास्त आहे. ह्याला नॉर्मल टेम्परेचर आज आता जरी तुम्ही तोडला आणि तुम्ही जर आठ दिवस जरी पेरू ठेवला तर ह्याला आठ ते दहा दिवसाची टिकवण क्षमता आहे. त्यामुळे टिकवण क्षमता चांगली असल्यामुळे तुम्हाला ह्या पुण्याला, मुंबईला किंवा एक्सपोर्टला सगळ्यात जास्त म्हणजे पेरूमध्ये जर जेवढ्या व्हरायटी आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त एक्सपोर्टला जे जे मागणी आहे तर व्ही एन आरची सगळ्यात जास्त एक्सपोर्टला ह्याच्यासाठी मागणी आहे. आता चालवला हा तोडा चालू आहे शेतकऱ्याचा, तर ह्या ह्या पेरूला सा जाग्यावरती सध्या सत्तर रुपये ते ऐंशी रुपये प्रति किलो असा दर चालू आहे.
ओके सर, आता या या पिकावर फवारणी व पाण्यात विरघळणारी कोणकोणती खते द्यावीत?
पेरू हे पीक अत्यंत कमी खर्चाचं पीक आहे. फवारणीचा खर्च या पिकासाठी एकदम कमी आहेत. तुम्ही जर तर शंभर ग्रॅम फळाची साईज होईपर्यंत ह्याला फवारणी करावी लागते. त्याच्यामध्ये तुमचे सात ते आठ स्प्रे होतात. ह्याच्यामध्ये सात ते आठ फवारण्यामध्ये हे पूर्णपणे तुम्हाला उत्पादन देतं. तुमचं एक शंभर ग्रॅमचं फळ झालं एक लिंबाच्या आकाराचं, ज्यावेळेस ह्याला तुम्ही फम हा फम आणि हे पिशवी ज्यावेळेस बसवचाल त्यानंतर ह्याला प्रोटेक्शन होतं. त्याच्यानंतर तुम्ही फवारणी जर विदाउट त्याच्यानंतर तुम्हाला फवारणी करण्याची काही सुद्धा गरज नाही. त्यामुळे सात ते आठ फवारणीमध्ये येणार हे पीक आहे. अत्यंत कमी फवारणी लागणार हे पीक आहे. आणि वॉटर सोल्युबलचे खतं जर तुम्हाला सुरुवातीला म्हणताल तर झिरो बावन्न चौतीस, तेरा चाळीस तेरा, स सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस, झिरो झिरो पन्नास अशी फुगवणीची खतं वगैरे तुम्ही ह्याला वापर करू शकता. त्यामुळे साईज बी चांगली येते ह्याला आणि शेपही चांगला येतोय.
निमॅटोड कमी करण्यासाठी काय उपाययोजना करावी?
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा पेरू शेतीमध्ये निमॅटोड. निमॅटोड
निमॅटोड म्हणजे काय ते सांगा आधी, आणि ते कमी करण्यासाठी उपाय काय?
शेतकऱ्यांनी सगळ्यात जास्त जे लक्ष दिलं पाहिजे शेतीमध्ये पेरूमध्ये ते मुळीकडे. आपण सत्तर टक्के लक्ष देतो झाडाकडे, तीस टक्के लक्ष देतो मुळीकडे. आपण सत्तर टक्के जर लक्ष मुळीकडे दिलं पाहिजे, तीस टक्के झाडाकडे दिलं पाहिजे. ज्या झाडाची मुळी चांगली चालते किंवा ज्या झाडाला पांढरी मुळी चांगली असते त्याला शंभर टक्के आपल्याला उत्पादन चांगले येणार आहे. पेरूमध्ये जास्त प्रादुर्भाव होतो तो निमॅटोडचा. आणि निमॅटोडचा प्रादुर्भाव का होतोय पेरूमध्ये, तर तुम्ही जर कच्चं शेणखत वापरलं तर कच्चं शेणखत वापरल्यामुळे त्याच्यावरती मुळावरती गाठी तयार होतात. ज्यावेळेस मुळावरती गाठी तयार होतात झाडाच्या त्यावेळेस तुम्हाला उत्पादनात म्हणजे उत्पादन कमी येतं. त्यासाठी तुम्ही पूर्णपणे कुजलेलं शेणखत वापरा. कंपोस्ट अधिक शेणखत, त्याचं लेंडी खत थोडंसं ते सात आठ महिने कुजवा ढीग लावून, ते दोन दोन महिन्याला ते ते ढीग हलवा एकत्र केलेले आणि ते तसं सात आठ महिने कुजलेलं शेणखत तुम्ही वापरा. किंवा तुम्हाला झायडेस कंपनीचं गोदन नावाचं एक प्रोडक्ट येतं, बॅक्टेरिया कल्चर असतं ते, ते तुम्ही शेणखतामध्ये जर त्याचं लिक्विड करून जर त्याचं पाणी जर ओतलं त्या शेणखतामध्ये आणि तुम्ही होल पाडून तर दीड महिना जर ते तसं जर ठेवलं क तुम्ही ते झाडे गोदन जर वापरलेलं ते तर ते तुम्हाला पूर्णपणे दीड महिन्यामध्ये पूर्णपणे शेणखत कुजवते. असं कुजल्याला जर तुम्ही शेणखत दिलं तर निमॅटोड वाढत नाहीत आणि ज्यावेळेस तुम्हाला झाडाला निमॅटोड ज्यावेळेस वाढणार नाहीत त्यावेळेस तुम्हाला उत्पादन शंभर टक्के चांगलं येणार आहे. त्यामुळे निमॅटोड वाढवू न देणं हे सर्वात महत्त्वाची काळजी आहे. तुम्ही मुळी चांगली चालायसाठी सॉईल चार्जर कंपनीचं सुपर सॉईल चार्जर पण पंधरा दिवसातून एकदा एक एक लिटरप्रमाणे सोडत राहा. ते झिरो बावन्न चौतीसमध्ये चालतंय. तुमचं जे वॉटर सोल्युबलचे खत आहेत त्याच्यामधून जर जर तुम्ही दिला ना, तुमची ज्यावेळेस मुळी जर चांगली चालेल तर तुम्हाला शंभर टक्के उत्पादन चांगल्या पद्धतीने येणार आहे.
ठीक आहे. पेरूची लागवड केल्यानंतर आपल्या बागेत पेरू चांगल्या प्रकारे येतात, परंतु त्याची टिकवण क्षमता चांगली राहण्यासाठी किंवा त्याच्यावर इतर गोष्टींचा अटॅक होऊ नये म्हणून पेरू बागेत पेरू बागेत फम लावण्याचे काय फायदे आहेत?
हा फम मिळतो तुम्हाला मार्केटमध्ये साधारणतः एक साठ पा सत सत्तर पैसे रुपये किंमत असते ह्या फमची. आणि ह्या बॅगची तुम्हाला दीडशे रुपये, एकशे तीस, एकशे दीडशे रुपये, म्हणजे एक रुपये ते सहा रुपये खर्च येतो ह्या एक फम लावायला.
ह्याच्यात सगळ्यात सक्सेस जर महत्त्वाचं काय असेल तर फमवरती सक्सेस आहे ह्याचं. हे सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला पेरूला फळमाशी लागून देत नाही. डंक जर मारला फळमाशी तर तुम्हाला खूप नुकसान होतं. हा हे जर फम लावला तर तुम्हाला फळमाशी लागून देत नाही. फम लावल्यानंतर तुम्हाला जे फळाची क्वालिटी जी पाहिजे, एक्सपोर्ट क्वालिटी म्हणा किंवा पुण्या मुंबईला जे खास चांगलं कस्टमर आहे त्यांच्यासाठी जर तर ग्लेजिंग चांगली येते ह्या फळाला, ह्याला चमक चांगली येते, ह्याला साईज चांगली भेटते फम लावल्यामुळं. आणि ह्याचं प्रोटेक्शन पूर्णपणे फळाचं चांगल्या पद्धतीने प्रोटेक्शन होतं. सनबर्नचा स्पॉट पडत नाही, ह्याच्यावरती सूर्याचा डाग वगैरे काय पडत नाही, त्यामुळे एकदम क्लीन असं चांगल्या क्वालिटी तुम्हाला ह्याच्यातून उत्पादन मिळतं. त्यामुळे फम लावणं खूप फायदेशीर आहे. त्याच्यातून तुम्हाला एक दीड रुपये जरी खर्च केला ना तर याला प्रति किलोला फम लावलेल्या मालाला सत्तर ते ऐंशी रुपये प्रति किलो रेट आहेत त्याला, त्यामुळे तुम्हाला मार्केट रेटला खूप फायदा होतो ह्याचा.
ठीक आहे सर, या पेरूची लागवड केल्यानंतर शेतकऱ्यांना प्रति एकरी किती उत्पादन मिळू शकते याचं?
आता ही जी बाग आहे ती आपण बघतोय, ही साधारणतः अडीच वर्षाची बाग आहे ह्यांची. तर ह्याला अडीच वर्षामध्ये ह्यांचा दुसरा बहार आहे. तर ह्या बहाराला तुम्ही जर बघितलं तर ह्यांना एक हजार झाडामध्ये जवळजवळ सव्वा लाख फम लागलेत. सव्वा लाख फम म्हणले तर आपण जर एक हजार झाडाची क्वांटिटी जर पकडली तर जवळजवळ आज जर माला झाडाला बघितलं शंभर सव्वाशे तर जवळजवळ चाळीस किलो उत्पादन आहे ह्याला. दुसऱ्या बहाराला ह्या ह्या झाडाला प्रति झाड चाळीस किलो उत्पादन आहे. त्यामुळं चांगल्या पद्धतीचं उत्पादन येतं. ह्या उत्पादन साईज उत्पादन का वाढतं ह्याच्यामध्ये, तर ह्या फळांना जे साईज आहे मार्केटमध्ये सगळ्यात जास्त साईजचं फळ म्हणणार तर तुम्ही व्ही एन आरचं फळ आहे, ते कमीत कमी तीनशे ग्रॅमचं होतं, जास्तीत जास्त तुम्हाला ते एक किलोपर्यंत होतं. साधारणतः तुम्हाला चारशे पाचशे ग्रॅमची जर फळं भेटली सहाशे सातशे ग्रॅमची तर तुम्हाला ॲव्हरेजमध्ये टनेजमध्ये उत्पादन ह्याच्यातून खूप वाढतंय.
आता यासाठी पेरूसाठी मार्केट कोणतं आहे आणि मार्केट रेट काय मिळू शकतो याला?
ह्याला जास्त ह्याची टिकवण क्षमता चांगली असल्यामुळं हे आठ दिवस ते दहा दिवस टिकवण क्षमता चांगली असल्यामुळे ह्या व्ही एन आरच्या पेरूला सगळ्यात जास्त मार्केट म्हणलं तर एक्सपोर्टसाठी आहे. एक्सपोर्टर म्हणलं तर तुम्ही पुणे मुंबईला जरी मार्क पाठवला तरी ते पुढे एक्सपोर्ट एक्सपोर्ट करतात मला आपला. ओके, आज जरी ह्याचं मार्केट म्हणलं तर पुणे मुंबईला आज सत्तर ते ऐंशी रुपये किलो विकतोय आणि तिथून पुढे तुमचा एक्सपोर्ट होतोय. ह्याची टिकवण किपिंग क्वालिटी चांगली दहा दहा दिवसाची असल्यामुळं ह्याला खूप चांगल्या पद्धतीचं मार्केट आहे. जगाच्या पाठीवरती सगळ्यावरती ह्याला ह्याला मागणी आहे.
ज्यावेळेस उत्पन्न निघतं आपल्याला कोणत्याही मार्केटमध्ये याचे रेट काय आहेत सध्या?
पेरू जर तुम्ही जर हा बघितला व्ही एन आरचा तर शेतकऱ्यांनी विचार केला पाहिजे. आज ह्या जर वराठी लिहून मार्केटमध्ये दहा ते बारा वर्ष झाले तर ह्या मार्क ह्या वराठीला मार्केट आज पण आजही टिकून आहेत, पाठीमागेही होते. आज तुम्ही कमीत कमी हा पेरू साठ रुपये किलो आणि जास्तीत जास्त ऐंशी सत्तर ऐंशी रुपये किलो ह्या ॲव्हरेज रेटनं चालतोय. ऐंशी रुपये किलो जर जरी पेरू धरला आज आणि ह्या झाडाचं झाडाला फळ निघते जवळजवळ चाळीस किलो दुसऱ्या भाराला तुम्हाला. उत्पादनही चांगलं आहे, मार्केट रेटही चांगला आहे, किपिंग क्वालिटी चांगली आहे, फळाची गुणवत्ता चांगली आहे. त्यामुळे ह्या वरायटीला मार्केटमध्ये खूप चांगल्या पद्धतीचे रेट टिकून आहेत. त्यामुळे ह्या ह्या वरायटीचा लागवडीचा विचार शेतकऱ्यांनी जरूर करावा. ह्या वरायटीला मार्केट रेट चांगले खूप पद्धतीने टिकून आहेत.